SBN charitable group आणि ट्रस्टतर्फे आज ताडीवाला रोड येथे स्नेह मेळाव्याचं आयोजन सोनूभाऊ निकाळजे आमच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. आणि इथं सुंदरसं असं तुम्ही बघताय स्नेहभोजनाचा कार्यक्रमसुद्धा इथे सोनूभाऊ निकाळजे यांनी ठेवलेला आहे आणि काही मित्रमंडळी त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय बोलाल सोनूभाऊ निकाळजेबद्दल तुम्ही?
सोनूभाऊ निकाळजे मातोश्री आंबेडकर विभागातील एक असं युवा नेतृत्व आहे की त्याने अनेक कार्यक्रमांचं ह्या भागासाठी आयोजन केलेले आहे. ते कार्यक्रम असे आगळे वेगळे कार्यक्रम आहेत, म्हणजे सांगायला आम्हाला अभिमान वाटतो की संगीताच्या माध्यमातून त्याने या ठिकाणी वनकर साहेबांना या ठिकाणी होतो, म्हणजे आंबेडकरी चळवळींच्या गीतांचा जो बहारदार कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. तसेच या भागातील महिलांना ज्या गरीब आहेत, होतकरू आहेत, त्या महिलांच्या बाबतीत विचार करून त्यांचा एखादा सण साजरा करण्यासाठी एखादी साडी त्यांना असावी ती उपलब्ध करून देण्याचं काम सोनूभाऊंनी केलेलं आहे.
म्हणजे महिला सबलीकरण आणि सशक्तीकरणासाठी सुद्धा ते काम करतात. आणि एक मित्र म्हणून कसे वाटतात तुम्हाला?
मित्र या शब्दामध्ये एक बंधुत्व आणि एक महत्त्वाचं नातं आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही आजचा कार्यक्रम बघितला, स्नेह मेळावा म्हटलेला आहे, तर हा स्नेह मेळावा नसून एक बंधुभावाचा एक मेळावा आहे. कारण ख्रिश्चन समाजामध्ये ब्रदरहूड हा जो प्रकार असतो, बंधुत्व म्हणजे ख्रिश्चॅनिटीमध्ये बंधुत्वाला फार महत्त्व आहे आणि त्याचा धागा पकडून आज बंधुत्व प्रत्येक मित्रांमध्ये असावं, नुसतंच मित्र नसावा तर तो बंधुभाव जपणारा मित्र असावा, अशी भावना घेऊन आज सोनूभाऊ निकाळजे जे आहेत त्यांनी ह्या कार्यक्रमाची संकल्पना मांडली आणि ती प्रत्यक्ष राबवली देखील. आणि या माध्यमातून अनेक जे काही इथले तरुण कार्यकर्ते आहेत, राजकीय पक्षाचे मित्रमंडळी आहेत, त्यांना मानणारे मोठा घटक या ताडीवाला रोड परिसरामध्ये आहेत. आणि गेली अनेक वर्ष मी सातत्याने बघतोय, गेली 10 वर्ष हा कार्यकर्ता असा आहे की एक वेगळे हटके कार्यक्रम हा या ठिकाणी राबवतो आणि त्या माध्यमातून वेगवेगळा मेसेज समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर त्याला या ठिकाणी मी शुभेच्छा देतो.
सोनूभाऊ, ताडीवाला रोड हा पुण्यामध्ये फेमस एरिया आहे. थोडेसे शोकांतिका आहे की तरुण वर्ग इथला वाया गेलेला आहे, तर तरुणांसाठी तुम्ही काय कराल?
सर्वप्रथम जय भीम. माझे जेवढे प्रयत्न आहे मी तेवढे करतोय. तरुणांना खूप सुधारायचा प्रयत्न चालू आहे माझा.
तुम्ही काय बोलाल सोनूभाऊबद्दल?
आज या ठिकाणी सोनूभाऊ निकाळजे मित्र परिवाराच्या वतीने अतिशय सुंदर आणि सर्वांना आवडणारा असा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सोनूभाऊंचा आणि माझा संपर्क गेल्या 10 वर्षामध्ये सोनूभाऊंना मी अतिशय म्हणजे जवळून पाहिलं आहे की एक वेगळ्या धाटणीचा मित्र, वेगळ्या धाटणीचा कार्यकर्ता, वेगळ्या धाटणीची काम करण्याची उर्मी असलेला असा सोनूभाऊ निकाळजे मी नेहमी पाहतो. म्हणजे एक कार्यक्रम करण्याची त्यांची नियोजनाची पद्धतच वेगळी आहे. मग साडी वाटपाचा कार्यक्रम असेल, रक्तदान शिबिराचा कार्यक्रम असेल किंवा एखाद्या जयंतीचा कार्यक्रम असेल, महापुरुषांच्या जयंतीचा कार्यक्रम असेल, सोनूभाऊ निकाळजे हा सर्वसामान्य लोकांना इन्व्हॉल्व करणारा, त्यांच्यामध्ये एक प्रेरणा निर्माण करणारा असा सोनूभाऊ निकाळजे आहे.
सर्वसामान्य तरुणामध्ये, सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह निर्माण करणारा कार्यकर्ता आणि आपण त्या माध्यमातून आपण बघतोयच की हजारोच्या संख्येने इथं त्यांना आज या स्नेह मेळाव्यात शुभेच्छा देण्यासाठी खूप लोक आलेली पण आहेत. कॅमेरा पर्सन लकी साळुंकेसह ब्युरो चीफ सतीश राठोड, धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.